Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शिरोली एमआयडीसी येथील महिंद्रा कुरिअर ऑफिसची घरफोडी उघड, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यात सातत्याने होत असलेल्या घरफोडीचे गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याबाबत तसेच घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना घरफोडी रेकॉर्डवरील आरोपी तपासून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूरकडील पोलीस अंमलदार यांचे तपास पथक तयार करून तपास सुरू केला. सदर तपास पथकामार्फत घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अंमलदार राम कोळी, शुभम संकपाळ, सागर माने, सोमराज पाटील, लखन पाटील, परशुराम गुजरे यांनी केलेल्या तांत्रिक तपासान्वये शे येथील महिंद्रा कुरिअर ऑफिसमध्ये केलेली घरफोडी ही तेथील कामगार पंकज यांनीच केली असल्याची खात्री झाली. त्यामुळे वर नमूद पथकाने तात्काळ पंकज यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव पंकज कुंतीलाल कल्याणकर, वय 23 वर्ष, राहणार RK नगर, पाचगाव, कोल्हापूर असे सांगितले. त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यानंतर दोन पंचासमक्ष कायदेशीर प्रक्रिया करून त्याच्याकडून रोख रक्कम रुपये 3,06,000 रुपये हस्तगत करण्यात आले आहेत. त्याने आणखीन काही गुन्हे केले आहेत काय याबाबत त्याच्याकडे तपास सुरू असून त्यास पुढील कायदेशीर कारवाईकरिता शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यास हजर केले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, राम कोळी, सागर माने, सोमराज पाटील, लखन पाटील, शुभम संकपाळ, परशुराम गुजरे यांनी केली आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.